हाय मैत्रिणींनो, नमस्कार. मी मेघा माझ्या Gharguti Safar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते.
मैत्री म्हणजे हक्काचं घर, मैत्री म्हणजे आयुष्य जगण्याचं कारण, मैत्री म्हणजे खांद्यावरचा हात, मैत्री म्हणजे सुखदुःखात न संपणारी वाट.
खरं तर व्हिडिओच्या टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की मला काय सांगायचं आहे. माझी मैत्रीण प्राजक्ता आणि निमा ह्या दोघीही प्रेग्नेंट आहेत आणि खरं तर प्राजक्ताला नववा महिना आहे आणि निमाला आत्ता सहावा महिना आहे. पण म्हटलं प्राज आणि त्यामध्येच ना प्राजक्ताची ट्रान्सफर आमच्या ऑफिसमधून दुसरीकडे झालेली आहे. अगदी काही दिवसांपासून आम्ही एकत्र काम करत होतो आणि आमच्यामध्ये खरंच खूप घट्ट मैत्री झाली. आणि खरंच कामाच्या ठिकाणी असेल ना तर सर्वांशी छान हसत खेळत राहून खरं चांगल्या मैत्रिणी जोडता आल्या पाहिजेत. खरं तर या दोघींना आम्हाला सरप्राईज द्यायचं होतं, त्यामुळे आम्ही यांना काही कळूनही दिलं नव्हतं. त्यामुळे त्यांनी काही जे काही आहे ते ऑफिसच्याच ड्रेसवर त्या आल्या होत्या. पण आमच्या ज्या सहकार्य आहेत भामरस मॅडम, त्यांचं घर जवळच आहे आणि त्यांनी मग त्यांच्या दोन साड्या घेऊन आल्या. त्यामुळे त्यांचा काहीसा असा ब्लाऊजचा गोंधळ उडला होता. तरी असो, त्यांनी तसंच मॅनेज केलं. नंतर असं केक वगैरे आम्ही ठेवला, छोटंसं केक सेलिब्रेशनसुद्धा केलं. आणि त्यामुळेच आणि आम्ही अगोदरच ठरवलं होतं की यांचं ना डोहाळे जेवण आपण करायचं. आणि हे एवढ्या दिवस आमचं काहीसं प्लॅनिंग चालू होतं करायचं करायचं म्हणून, पण ते काही शक्य होत नव्हतं आणि त्यांनाही आम्ही कळून दिलं नव्हतं. आणि सर्व माझ्या मैत्रिणींनी, सहकार्यांनी छान प्रत्येकानं एक एक असं करून छान डेकोरेशन वगैरे केलं होतं, अरेंजमेंट सर्व झाली होती. आणि खरं सांगू का, काम हे आयुष्यभरासाठीच आहे, पण असे काही क्षण असतात ते मस्त अगदी एन्जॉय करून जगता आले पाहिजे. बिझी शेड्यूलमध्ये आपल्याला कुठे काही असे कार्यक्रम करायला वेळ भेटतो किंवा कोणाच्या कार्यक्रमासाठी जायला भेटते, तर ठीक आहे, आपण ऑफिसमध्येच पण असे काही प्रोग्राम करून आपण स्वतः स्वतः एन्जॉय करता आला पाहिजे आणि छान आनंदी राहता आलं पाहिजे. कारण काम आणि जॉब वगैरे हे तर आयुष्यासाठीच आहे, पण प्रत्येक क्षण हा आनंदात जगता आला पाहिजे. आणि सर्वांनीच मिळून अशी काही तयारी केली होती. कोणी डेकोरेशन तर कोणी केक आणला होता, तर कोणी ओटीचे सामान वगैरे असं काही आणलं होतं. आणि काही ज्युनियर आहे, आम्ही काही सिनियर आहे, काही ज्युनियर काही सिनियर अशा आम्ही सर्वजणी आहोत. तर ज्या सिनियर आहेत त्याही आम्हाला खूप छान मार्गदर्शन करतात आणि आम्हाला सांभाळून घेतात आणि कोणतीही गोष्ट व्यवस्थित शिकवतात. त्यामुळे आम्हालाही त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं वाटतं. आणि मध्येच तुम्ही पाहू शकता प्राजक्ताच्या ना डोळे भरून आले होते. तसं तर आमचं सर्व काही अचानकच ठरलं होतं, पण तरीही सगळ्यांनी अगदी मदत करून आणि सगळं अवेलेबल करून छान असे अरेंजमेंट केली. खरं तर आम्ही हे पाठीमागे जे डेकोरेशन केलं होतं ते टाकाऊपासून टिकाऊ, म्हणजे जे काही बुके होते त्याचे फूल काढून क्राफ्ट पेपर वगैरे लावून असं काहीसं आम्ही केलं होतं. त्याच्यावर लिहिलं होतं आतुरता चिमुकल्या पाऊलांची. आणि हे डेकोरेशन आहे ना ते खरं मी केलं होतं, तर मी आवर्जून सांगणार आहे ते मी केलं होतं आणि ते सगळ्यांना आवडलं आहे आणि त्या दोघींना पण छान आवडलं होतं. त्यानंतर आम्ही मस्त केक कट केला आणि तुम्ही बघू शकता. हा खरं तर आमच्या ऑफिसमधला एक छोटासा लेडीज रूम आहे, ज्यामध्ये आम्ही फ्रेश वगैरे होतो, जेवायला वगैरे बसतो. तर त्याच रूममध्ये अगदी छोटासा आहे आणि त्यामध्येच आम्ही अरेंजमेंट केली होती. त्यानंतर मस्त केक कट केला आणि त्यांना केक केक खाऊही घातला आणि छान असा केक, छोटीशी केक पार्टीसुद्धा एन्जॉय केली आम्ही. आणि सर्वजणी छान सगळ्यांनी सहकार्य केलं आणि खूप धमाल केली, खूप मजा आली आम्हाला.
चला माझं पण काढा ना कोणीतरी.
आणि ह्या दोघींना आमच्या दोघी सिनियर मॅडम आहे आणि यांच्याकडून खूप शिकण्याजोगं आहे. खरंच खूप छान एन्जॉय करतात, छान आम्हाला म्हणजे मार्गदर्शन करतात आणि किती छान हा गोड डान्स त्यांनी केला आहे. आणि आम्ही त्यांचं बघून काहीतरी बाजूला मोडकं तोडकं काहीतरी करत होतो. आणि त्यानंतर आमच्या प्रभू मॅडमनी ना हे दोन बॉक्स आणले होते. त्यामध्ये एकामध्ये पेढा आणि एकामध्ये बर्फी असं ठेवलं होतं की आपल्या मराठी संस्कृतीमध्ये समजलं जातं जर पेढा निघाला तर मुलगी अस मुलगा असतो आणि जर बर्फी निघाली तर मुलगी असते. तर जी माझी मैत्रीण प्राजक्ता आहे तिनं जो बॉक्स खोलला होता त्याच्यातून पेढा निघाला होता. तर असा कदम मॅडमनी तिला पेढा खाऊ घातला. आणि हे सुद्धा आम्ही अगदी छोटंसं सेलिब्रेशन केलं, जे आपण गावाकडे अगदी मस्त असं मोठं सेलिब्रेशन केलं जातं, पण आम्ही त्यातीलच काही भाग पण छोटं का होईना पण ते सर्व छोटं छोटं जे सेलिब्रेशन असतं म्हणजे केक म्हणा, हे बॉ बॉक्समध्ये ठेवलेले पेढे म्हणा, हे सगळं काही त्यांनी आठवणीने अगदी घेऊन आल्या होत्या आणि प्रत्येकानं एक एक सामान असं आठवण. त्यानंतर जी दुसरी मैत्रीण आहे निमा, तिच्यासुद्धा तिच्यासाठी सुद्धा दोन बॉक्स आणले होते आणि ती खरंच खूप लाजोळी आहे आणि तिला अगोदर सगळे चिडवत होते आणि नंतर तिने सुद्धा बॉक्स खोललं तर त्यामध्ये पेढाच होता, तो सुद्धा तिला कदम मॅडमनी छान असा खाऊ घातला. तर मागे लगेचच आमच्या बामरस मॅडम पोज देऊन उभ्याच होत्या की मी कधी फोटोमध्ये येते. त्यानंतर मग ते सर्व आवरलं आम्ही आणि छान असं जेवण पण मागवलं होतं, सगळ्यांनी कॉन्ट्री काढली होती आणि छान आम्ही नॉनव्हेज जेवण व्हेज जेवण असं दोन्ही मागवलं होतं. तर मग आम्ही सगळ्याजणी असं जेवण करत होतो आणि आमच्या सुतार मॅडम सगळ्यांना गुलाबजाम वाढत होत्या, तसेच आमच्या कदम मॅडम सगळ्यांना कांदा वगैरे देत होत्या, बामरस मॅडम सगळ्यांना जे काही भाजी रस्सा आहे ते. आणि मला सगळे ओरडत होते, तू नुसते व्हिडिओच काढ, तू काही काम करू नको. आणि मी आज तेच ठरवलं होतं की आपण काही करायचं नाही, आज मस्त व्हिडिओ व्हिडिओच करत बसायचं. आणि आमची ही जी दिसणारी मासूम दिसते ती खरं तर तशी नाही आहे, खूप खोडसळ आहे, नॉटी आहे आणि ती आज अगदी एकदम शांत बसली होती. कारण त्याचं असं आहे की तिचं लग्न अजून झालेलं नाही आहे आणि ती पुढच्या ह्याच्यामध्ये गेली होती की माझंही असं असेल. तर पाहिलं परत एकदा त्या फोटोसाठी आणि व्हिडिओसाठी पोज दिलीच आहे इथे सुद्धा. त्यानंतर आम्ही मस्त हसी मजाक करत छान असं जेवण केलं आणि जेवण खरंच छान झालेलं. मी सगळ्यांना विचारलं जेवण कसं आहे, तर जेवण अगदी सुंदर झालं होतं असं त्यांनी सांगितलं.
कसं होतं जेवण?
आणि ही सर्व अरेंजमेंट आमच्या सुतार मॅडमनी जेवणाची केली होती आणि खरंच जेवणाची क्वालिटी खरंच खूप छान होती. जेवण अगदी आम्ही पोटभर केलं, भाकरी वगैरे चिकन मस्त आम्ही जेवलो आणि सगळे असे जेवण करून असे सुस्त झाले होते.
अजून कोणाला काय दोन शब्द? तेजू.
त्यानंतर अजून आम्हाला फोटोशूटही करायचं होतं. तर पुढील आणि मीच व्हिडिओ बनवत बसले होते, त्यामुळे मी त्यामध्ये काही येतच नव्हते आणि मी सगळ्यांना सांगत होते अगं या लवकर, मोबाईल हातात पकडा, मला पण येऊ द्या. आणि मी जाईपर्यंत गाणंच संपलं आणि मला काही ते एन्जॉय करताच आलं नाही. मग परत एकदा पुन्हा एकदा गाणं लावायला सांगितलं आणि पुन्हा एकदा आम्ही त्याच्यावरती डान्स केला. आणि आमच्या कदम मॅडम खरंच खूप छान डान्स करतात.
असं करा ग, असं करा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा.
अगं निमीला दाखव, ए वैशाली इकडे जरा. ती निमी.
आणि त्यानंतर आम्ही मस्त असं फोटोशूट केलं, कारण फोटो हेच आपले खरे आठवणी असतात. आणि भेटीचे क्षण जरी खूप कमी असतील असतील आपल्यासोबत ही लोकं जरी कमी असतील तरी ह्या आठवणी ज्या असतात त्या कायमस्वरूपी असतात. म्हणून छान असे फोटोशूट करून घेतलं. सगळ्यांनी छान एन्जॉय केला. ग्रुप फोटोही काढले आम्ही. आणि खरंच मग निरोपाचा हा क्षण आला, मन हळवे झाले. त्या तुझ्यासोबतच्या गोड आठवणींनी अगदी डोळे पाणावले आणि सर्वजणी आम्ही अशा छान बाहेर आलो. कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते, पण संपणाऱ्या वाटेसोबत जन्मणारी नवीन पहाट असते. प्राजू, तुला पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुझी डिलिव्हरी अगदी व्यवस्थित हो हीच देवी मातेकडे प्रार्थना. काळजी घे, मस्त राहा आणि आम्हालाही कधी विसरू नको. So take care and bye.